दरम्यान आता राज्यात इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 नुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळातील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना आता मराठी आणि इंग्रजीसह हिंदी ही तृतीय भाषा म्हणून शिकावी लागणार आहे. तर इतर माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी आणि इंग्रजी अशा तीन भाषा असणार आहेत. जूनपासून सुरू होणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. तर आता पहिलीपासूनच हिंदी सक्तीची असणार आहे. राज्यात इयत्ता पहिलीपासून तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकवण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झालेला आहे. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 नुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळातील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना आता मराठी आणि इंग्रजीसह हिंदी ही तृतीय भाषा म्हणून शिकावी लागणार आहे. त्याचबरोबर इतर माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी आणि इंग्रजी अशा तीन भाषा असणार आहेत. तसंच जूनपासून सुरू होणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून आता याची अंमलबजावणी देखील करण्यात येणार आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत SSC बोर्डाचे मराठी विषयाचे नियमक विवेक पाटील आणि सुकाणू समितीचे सदस्य सचिन जोशी आपल्यासोबत आहे. सर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर. पहिल्यांदा मी सर सचिन सरांकडे येते की सर, नव्या शैक्षणिक धोरणानुसार आता पहिलीपासून मराठी इंग्रजीसोबत हिंदी विद्यार्थ्यांना शिकावी लागणार आहे, यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
पहिले तर आपण हा सर्व विषय शिक्षण अंगाने विचार केला पाहिजे, राजकीय अंगाने नाही. जेव्हा आपण असं म्हणतो की इयत्ता पहिलीमध्ये हिंदी असेल, याचा अर्थ हिंदी तिसरी भाषा आणि ती मौखिक स्वरूपात असणारे, अनौपचारिक पद्धतीने शिकवली जाणारे, या दोन गोष्टीवर कोणीच चर्चा करत नाही आहे. म्हणजे कसं तर मुलांना गाणी, गोष्टी या पद्धतीने शिकवलं जाणार आहे. पण हे समजत असताना दोन मुद्दे याच्यामध्ये येत असतात. ते म्हणजे मेंदू मानसशास्त्र सांगतं की पहिल्या 8 वर्षामध्ये मुलं शिकण्याचं वय असतं, जेवढे शब्द कानावर पडतील, जेवढे अनौपचारिक पद्धतीने भाषा कानावर पडेल तेवढे मुलं भविष्यात चांगलं शिकू शकतात. हे एकीकडे असताना मेंदू मानसशास्त्र हेही सांगतं, जर ते अनौपचारिक पद्धतीने जर शिकवलं नाही, शिक्षकांना तसं ट्रेनिंग दिलं गेलं नाही आणि ते तसंच टिपिकल फॉर्मल पद्धतीने शिकवलं गेलं तर कॉग्निटिव्ह म्हणजे लोड ज्याला आपण ताण जो म्हणतो विद्यार्थ्यांवर तो येऊ शकतो. त्यामुळे या GR मध्ये गंमत एवढीच आहे, ते अनिवार्य नको होतं. आणि मुख्य म्हणजे जो आपण मगा उल्लेख केला तुम्ही की पायाभूत राज्य आराखडा जो केलेला आहे 2024चा, त्याच्यात अतिशय व्यवस्थित क्लिअर केलेला आहे की बालकांच्या लहानपणापासून अनेक मौखिक भाषांच्या L2 आणि L3, L2 L3 याचा अर्थ द्वितीय आणि तृतीय भाषा संपर्कात आणली पाहिजे. बालकांचा किमान 2 किंवा 3 भाषा आत्मसात असतील असे उद्दिष्ट हे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीने ठेवलेले आहे. त्यामुळे हा आपण मुद्दा समजून घेतला पाहिजे की आपण लिखाण किंवा सक्तीचं राहणार नाहीये. हे जर झालं चुकून सक्तीचं झालं, कारण की कसं आहे की आपण धोरण म्हणतोय घडतं वेगळंच, त्यामुळे म्हणणं आणि घडणं याच्यामध्ये जर समतोल राखला गेला नाही तर जे भाषा तज्ज्ञ म्हणतायत जे जो विरोध होतोय तो मग एक अंशी बरोबर आहे, हाही मुद्दा समजून घेतला पाहिजे आपण.
नक्कीच. मी आपल्यासोबत बोर्डाचे मराठी विषयाचे नियामक विवेक पाटील सुद्धा आहेत. सर, मी तुम्हाला विचारते, तुमची या निर्णयावर पहिली प्रतिक्रिया काय असेल?
नमस्कार. हिंदी शिकवण्याबद्दल आक्षेप नाही, सर्व शिक्षक त्यासाठी सदैव तयार असतात. फक्त मुख्य गोष्ट अशी आहे की एक म्हण आहे फार सुंदर, आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे काही चालेना. इथे असं झालंय, आले शिक्षण विभागाच्या मना तिथे कोणाचे काही चालेना. म्हणजे कधीही उठायचं, कोणताही GR काढायचा आणि त्यामध्ये अनिवार्य, ज्यावेळी तुम्ही अनिवार्य म्हणता त्यावेळी त्या बालकाच्या मेंदूचा, मानसिकतेचा, त्याच्या प्रगल्भतेचा विचार न करता तुम्ही जे सांगणार त्या पद्धतीने ती जी पाठ्यपुस्तकं असणार त्याचाच पाठपुरावा करत मुलाला शिकावं लागतं आणि ते शिकवणं पर्यायाने शिक्षकाला क्रम प्राप्त होतो. आता गंमत अशी आहे की आज एप्रिल आहे आणि जर जून पासून हे आपण सुरू करणार असू तर मुलाचा मानसिक विकास फक्त एक महिन्याने होतोय. जागतिकरणाच्या लाटेमध्ये आपण वेगवेगळ्या भाषा शिकल्या पाहिजेत, जगात टिकलं पाहिजे, हे सर्व मान्य असताना मग आता हिंदीच का? याच्या आधी आपण इंग्रजी शाळांमध्ये मराठी सक्तीचं केलं, ते खरोखर यशस्वी झालं का? अद्यापही किती इंग्रजी शाळांमध्ये मराठी राबवलं जातं आणि ते जर राबवत नसतील तर त्याच्यावर शासनाने काय केलं? असे अनेक प्रश्न येतात. म्हणून मुख्य प्रश्न हा आहे, तुम्हाला हिंदीचं सक्षमीकरण करायचं आहे का मराठीचं खच्चीकरण करायचं आहे? मराठी भाषा का जागतिक पातळीवर जाऊ शकत नाही किंवा तसा विश्वास शासनालाच वाटत नाही का?
या अनेक गोष्टींची उत्तरं आपल्याला देता येत नाहीत. अजूनही संभ्रम अवस्था आहे. आणि महत्वाचं म्हणजे याची नेमकी अंमलबजावणी कशी होणार, याचं काही प्रशिक्षण, याच्या बाबतीत काही माहिती पुस्तिका त्या शिक्षकांपर्यंत पोचल्या का, त्या कधीपर्यंत पोचतील आणि मग आम्ही ते कधी लागू करायचं, या सर्व गोष्टींचा जर आपण आढावा घेतला तर द्विधा मनस्थितीत आहेत. आणि मुख्य म्हणजे शिक्षकांना सुद्धा पालकांच्या प्रश्नांना योग्य उत्तरे देता येत नाहीत, ते काहीतरी वेळ मारून नेऊ शकतात. म्हणून मला वाटतं की याच्यावर निश्चित असं धोरण त्यांनी राबवलं पाहिजे होतं, एखादं प्रशिक्षण किंवा काही. पण हे एक म्हणतात नाही की खूप उशिरा सुरू करतात, म्हणून मी सुरुवातीलाच म्हणालो की यांच्या मनात आल्यानंतर तसं ते राबवायचंच आहे. मग सर फार सुंदर म्हणाले की आपल्याला अनौपचारिक की औपचारिक कशा पद्धतीने घ्यायचं आहे याचं स्वातंत्र्य आपल्याकडे असलं पाहिजे, ते तसं दिसत नाही. म्हणून ही गोष्ट थोडीशी कुठेतरी मनाला खटकते की एवढा आपण तातडीने निर्णय घ्यायला नको होता. आणि दुसरी गोष्ट की ही हिंदी मग इतर राज्यामध्ये लागू केली आहे का, केली असेल तर ती कोणत्या राज्यात आहे, त्याच्या यशस्वीतेची काही परिमाण आपल्याकडे आहेत का, त्यामुळे तिथल्या शैक्षणिक क्षेत्रात काही आमूलाग्र बदल झालेत का, या अनेक गोष्टींचा विचार आपण करणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि फक्त एकच विनंती की कृपया घाईघाईत निर्णय घेऊ नये. त्या बाबतीत मानसिकदृष्ट्या शिक्षक, शैक्षणिक संस्था आणि विद्यार्थी यांना आपण तयार करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.
सर, मला तुम्हालाच एक पुन्हा पुढचा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आत्ताच विद्यार्थी आणि पालकांचा उल्लेख केला. विद्यार्थी आणि पालकांवर या सगळ्यांचा नेमका मानसिकरित्या कसा परिणाम होईल?
नाही, कोणतीही गोष्ट, कारण ज्यावेळी आपण पहिलीला म्हणतो ते मुलगा नुसतंच आपण शिशु वर्गातनं वर आलेला असतो. मुळात भाषा म्हणजे नेमकं काय हे त्या विद्यार्थ्याला कितपत कळेल? बरं, त्या भाषेचा मला काही भविष्यात उपयोग होणार आहे का? एकीकडे तुम्ही ना आनंददायी शिक्षण सुरू करता, एकीकडे तुम्ही दप्तराविना शाळा सुरू करता आणि मग एकीकडे तुम्ही हे सक्तीचं करता. कारण अनिवार्य शब्द म्हटलं की सक्ती आली, तुम्ही त्याला किती नाही म्हटलं तरी ती सक्ती आली. मग त्या बालमनाला आपण काय सांगणार? म्हणजे थोडक्यात आपण बघतो ना, एखादा वैज्ञानिक जसा गिनीपिगवर प्रयोग करतो तशी ही आपली मुलं आता गिनीपिग झालीत की काय, इतके प्रयोग आपण त्यांच्यावर करतोय की त्यांनाच कळेनासं झालंय नेमकं मला काय शिकायचं आहे. अतिशय सोपं सुटसुटीत असं काही आपल्याला त्यांना देता येईल का याचा विचारच होत नाही आहे असं पुन्हा एकदा म्हणावंसं वाटतंय.
अगदीच. मी सचिन सरांकडे येते. सर, सुकाणू समितीला डावलून हा निर्णय घेण्यात आलाय असं कळतंय आम्हाला. तर नेमक्या सूचना तुम्ही शिफारसी नेमक्या काय केल्या होत्या या समितीतून, काय शिफारसी होत्या?
मी 2-3 गोष्टी क्लिअर करतो. सुकाणू समिती ही गेली 3 वर्ष, जसं नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आली तेव्हापासून ती आलेली आहे. माझी नियुक्ती ही 2 महिन्यापूर्वीची आहे, त्यामुळे हा निर्णय आधीच्या सुकाणू समितीत घेतला, त्यामुळे याचा माझा त्याचाही संबंध नाही. त्यामुळे सुकाणू समितीला डावलून केलंय की नाही याबद्दल मी सांगू शकत नाही. पण हे आता जसं विवेक सरांनी सांगितलं, हे का होतंय हा मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे. CBSE पॅटर्नच्या वेळेस मी म्हटलं होतं, ते म्हणजे आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे जेव्हा आपण मान्य केलं त्याच्यामध्ये राज्याला किमान 101 कामं टास्क दिलेली आहेत आणि त्याच्या डेडलाईन आहेत. त्याचे हे सार्थक नावाचं डॉक्युमेंट आहे ज्याच्यामध्ये राज्याला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी करायची म्हणजे नक्की काय करायचं त्याच्यात त्यांनी त्याला सीमा आखलेली आहे. आणि हे करत असताना आधीच्या सरकारमध्ये असं काहीच त्या संदर्भात कामं झाली नाही आणि आता डेडलाईन असल्यामुळे हे पटापट कामं होत आहेत, त्यामुळे ही घाई होते हे बरोबर आहे. पण आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की हा राजकीय विषय नाही आहे, हा राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये सांगितलेला आहे. 35 वर्षानंतर धोरण बदलतं आहे. याच्यामध्ये हे पहिलं धोरण आहे की ज्यांनी मेंदू मानसशास्त्राचा विचार केलेला आहे आणि पुन्हा तेच सांगतोय की मातृभाषेतूनच सर्व शिक्षण असणार आहे. ही अनौपचारिक पद्धतीने त्याची ओळख असली पाहिजे. फक्त मुद्दा एवढाच आहे की अनिवार्य हा शब्द इथं त्या GR मध्ये नको होता, हा मलाही पटतो आहे, कारण की कुठलीही भाषा ही सक्तीची करता येत नसते, ती अशी हसत खेळत करता येते. तुम्ही बघितलं असेल की आपल्या आजूबाजूला बरेचसे अशी मुलं असतात की त्यांच्या शेजारी कोणतरी गुजराती मारवाडी राहत असतात, तो मराठी शिकत असतो, शाळेमध्ये इंग्रजी असतं, तर मुलं 6-7 वर्षाचे 3-4 भाषा हसत शिकत असतात, त्याला नैसर्गिक शिकणं असं म्हणतात. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला हे अपेक्षित आहे. फक्त त्याची अंमलबजावणी करताना काही टेक्निकल चुका झाल्या असतील तर मला असं वाटतं की त्या शिक्षण विभागाने दुरुस्त करता येण्यासारख्या आहेत. पण याच्यामुळे आपल्या मातृभाषेचं महत्व कमी आहे किंवा ज्या पद्धतीने सध्या मांडणी चालू तसं अजिबातच नाहीये. याला लिंग्विस्टिक एक्सपोजर असं म्हणतात की त्याच्या कानावर विविध भाषा पडल्या पाहिजे. आता मला माहित नाही हे सुकाणू समिती, सुकाणू म्हणण्यापेक्षा या शासनाने याच्या आधीची जे काही वेगवेगळ्या समिती त्यांनी हा निर्णय कसा घेतला असेल. माझं मत असं आहे की कदाचित हिंदी का निवडली असेल, कारण की मराठी शिक्षकांना हिंदी अतिशय सोपी जाते, ती जवळची वाटते. नवीन एखादा शिक्षक अपॉइंट करण्याची गरज पडणार नाही, त्याला फक्त गाणी गोष्टी सांगायच्या आहेत. तर तो आत्ताचा जो शिक्षक आहे तो आरामात छानपैकी सांगू शकतो. म्हणून तिसरी भाषा, कारण की NCF मध्ये कुठेही असं म्हटलेलं नाही किंवा SCF मध्ये पण असं कुठे म्हटलं नाही हिंदी घ्या. चॉईस आहे आपल्याकडे कुठली भाषा घ्यायची.
सेंट्रलने असं लादलेलं नाहीये. पण हिंदी का घेतली हे कदाचित याच्यामुळे असू शकतं असं मला वाटतंय. पण आणि हा मी तुम्हाला मगा सांगितलं की सुकाणू समितीला डावलून घेतलं की नाही याबद्दल मला आता काही सांगता येणार नाही, त्याबद्दल काही मला माहिती नाहीये.
नक्कीच नक्कीच सर, विवेक सरांनी म्हटल्याप्रमाणे याची अंमलबजावणी कशी होईल याचं काही अजून पर्यंत ताळमेळ जाईल नाहीये काहीच. तुम्हाला काय वाटतं याची साधारण अंमलबजावणी कशा पद्धतीने केली जाणार आहे?
अंमलबजावणी मला असं वाटतं की इयत्ता पहिली दुसरीचं आता CBSE चे पॅटर्न म्हणजे फक्त तेही सांगतो की फक्त गणित आणि शास्त्र या विषयाचे विषय आपण त्या पद्धतीने घेणार आहोत, तेही राज्याला अनुषंगाने, तर त्याचं प्रशिक्षण लागणार आहे. तर त्या प्रशिक्षणामध्ये हिंदी ही अनौपचारिक पद्धतीने कशी शिकवायचं याचं प्रशिक्षण लागणार आहे आणि हे टप्प्याटप्प्याने असणार आहे. आपल्याकडे आताही पाचवीपासून मुलांना विद्यार्थ्यांना हिंदी आहे. आता एक तुम्हाला हेही सांगतो, खाजगी शाळांमध्ये पहिलीपासूनच तीन भाषा शिकवले जात असतात. आता खाजगी शाळा जे चांगलं करतं ते आपण केलं पाहिजे या मताचा मी नाहीये. मी वास्तव तुम्हाला सांगतोय की आज 7% महाराष्ट्रातले विद्यार्थी हे खाजगी शाळेत शिकतात, जे पहिलीपासून तीन भाषा शिकतच आलेले आहेत. हे आता शासकीयला लागत आहे. ते योग्य अयोग्य मी त्याच्यावर बोलत नाही. मी एवढंच सांगतो आहे की या पद्धतीचं प्रशिक्षण शिक्षकांना लवकरच दिलं जाणार आहे आणि म्हणजे तशी चर्चा अधिकाऱ्यांमध्ये दिसते आहे आणि त्यानुसार त्याचं काय म्हणू आपण सुरुवात केलेली आहे असं मला वाटतंय. कारण की 2030 पर्यंत आपल्याला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे राज्याला जे आपण मुद्दे ऍक्सेप्ट केलेले आहेत त्याचं टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी चालू आहे. तर 2028-29 पर्यंत आपल्याला 7वी 8वी पर्यंत हे सगळे ट्रेनिंग कंप्लीट करणं, त्याची अंमलबजावणी करणं हे गरजेचं आहे.
नक्कीच सर, मी विवेक सरांकडे येते. सर, विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी या सगळ्या धोरणामुळे, या निर्णयामुळे त्यांच्यावरचा बोजा आणखी वाढू शकतो का? कारण ॲट अ टाइम इतक्या सगळ्या भाषा त्यांना शिकाव्या लागणार आहेत.
हो, कारण आत्ताच आपण पाहिलं की मागे सन्माननीय शिक्षण मंत्र्यांनी CBSE board ते आपण लागू करणार आहोत, त्या शैक्षणिक पद्धतीचा वापर आपण करणार आहोत असं जाहीर केलं. त्याची मानसिक तयारी होते ना होते तोपर्यंत हिंदी आलेला आहे. आणि मगातपासून चर्चेमध्ये एक असा उल्लेख येतोय की शैक्षणिक आणि राजकीय काय होतं की आतापर्यंत म्हणजे स्वातंत्र्यानंतर आपण पाहिलं तर शैक्षणिक धोरणावरती, माफ करा मी असं म्हणतो, किती नाही झालं तरी त्या त्या राजकीय पक्षाचा थोडाफार प्रभाव असतोच आणि तो आपल्याला अमान्य करूनही चालणार नाही. त्यामुळे आता मुलं आणि तुम्ही म्हणताय पालक, तर काही शाळांमध्ये असं आहे की उदाहरणार्थ आपण गावीच ग्रामीण भाग जर पाहिला आपला महाराष्ट्रातला, तर बहुतेक ठिकाणी हिंदीचा वापर फार कमी होतो आणि ते पूर्णपणे त्या त्या आपल्या ग्रामीण भाषा आहेत किंवा तिथल्या ज्या काही बोली भाषा आहेत त्याच्याशी ते समरस झालेले असतात. आणि अशा वेळी त्या मुलाला हिंदी, पालकांना हिंदी, आणि मग ते कितपत पोचेल याचा विचार आपण नक्कीच करायला पाहिजे. परत होतं काय की बोली भाषा आपण प्रमाण मानत नाही ना, बोली भाषा शुद्ध अशुद्ध हा भाग वेगळा. हे पुन्हा जर भाषेचं शास्त्र तपासताना पाहिलं तर त्या भाषेलाही मान्यता आहे. पण जेव्हा मुलं उत्तरं लिहितात किंवा काही तोंडी सांगतात तेव्हा त्याचा आपण विचार करतो का? किंवा मग पुन्हा आणखीन पुढे जाऊन मग त्याची गुणदान पद्धती येते, मग त्या गुणदान पद्धतीमध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारची हिंदी अपेक्षित आहे याचा उल्लेख झाला पाहिजे. आणि मग हिंदीमध्ये असलेले विविध वैचारिक असतील किंवा सामाजिक असतील या सगळ्या गोष्टी, किंवा आपण जरी बाल स्वरूपामध्ये जसं सर म्हणाले की गाणी म्हणा किंवा कोणती, मग ती कशी असणार आहे, त्या सगळ्याची उत्सुकता लागून राहते. आणि मग त्याची जर पूर्वतयारी नसेल तर मात्र थोडीशी अडचण होऊ शकते. मी पुन्हा सांगतोय की शिक्षक, महाराष्ट्रातील शिक्षक या गोष्टीला घाबरत नाही. हिंदी असो, इंग्रजी असो, कोणतीही भाषा असो, शिकवायला आम्ही तयार आहोत. आमचं फक्त म्हणणं एवढंच असतं, मी एक प्रतिनिधी म्हणून म्हणतोय की थोडासा वेळ द्यावा. आता दुसरी गोष्ट की हे तुम्ही लागू करण्यापूर्वी कोणाकोणाला यामध्ये समाविष्ट करून घेतलं, याच्या काही सभा झाल्या का, किंवा त्याच्या बाबतीत आपण काही शिक्षकांना अवगत केलं का, हे अनेक प्रश्न मनामध्ये उभे राहतात. आणि आता तर परीक्षांचा काळ आहे, पॅटच्या परीक्षा चालू आहेत, त्याची सगळी अंमलबजावणी करायची असताना त्याच्या आधी पुन्हा आपण CBSE बोर्डाचा सगळा अभ्यासक्रम लागू करायचा, हे चालू असताना आता हिंदी आलं, म्हणजे श्वास घ्यायला तरी आम्हाला अवधी द्यावा, ही एक नम्र विनंती या माध्यमातून मी शासनाकडे करू इच्छितो. सध्या तरी एवढं, धन्यवाद.
नक्की सर, आणखी एक प्रश्न तुमच्यासाठीच माझा आहे की असं आहे की ही भाषा शिकवण्यासाठी स्वतंत्र शिक्षक नेमले जाणार नाहीयेत, जे आहेत तेच शिक्षक ही भाषा विद्यार्थ्यांना शिकवतील, यामुळे विद्यार्थ्यांचं कसं नुकसान होऊ शकतं का काय?
फार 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 महत्वाचा प्रश्न आहे. आता मी जेव्हा शिकलो, म्हणजे BA असेल, B.Ed असेल किंवा इतर तत्सम शिक्षण असेल किंवा SSC बोर्डामध्ये नियामक म्हणून काम करत असताना मला दिलेली संधी ही मी त्या मराठी भाषेचा तज्ज्ञ आहे म्हणून मला दिलेली आहे. मी त्या संदर्भात काही पुस्तकं वाचली असेल, काही अभ्यास केला असेल, मग तसा हिंदीचा मी केलाय का, तर प्रामाणिकपणे मी केलेला नाही. मग तो करायला पाहिजे का, तर नक्की करायला पाहिजे. पण मग त्याच्यासाठी अवधी आहे का माझ्याकडे? कारण मग तुम्ही जेव्हा BA B.Ed होता तेव्हा त्याच विषयाची मान्यता तुम्हाला मिळते.
आणि तोच विषय शिकवण्याची परवानगी असते. मग आता तो जर हिंदी शिकवण्याचा आम्हाला त्यांनी अट्टहास केला तर आम्हाला असं वाटतं की मुलांपुढे जाताना आम्ही तितक्या सक्षमपणे जायला तयार आहोत. मी पुन्हा एकदा सांगतो, आम्ही जायला तयार आहोत, आम्ही करायला तयार आहोत, फक्त कुठेतरी विश्वासात घेऊन आणि तेवढा वेळ आम्हाला दिला तर निश्चितपणे आपण ते करू शकतो. कारण हिंदी साहित्यामध्ये सुद्धा असणारे विविध जे लेखक आहेत, इव्हन आपण जर आता म्हटलं संत वाङ्मय, संत कबीर जरी आपण घेतला तर किती खोल आहे तो विषय. आणि मग त्याची एखादी समजा गाणं किंवा दोहा आपण जर कोणाला ऐकवत असू तर त्याचा अर्थ किमान आपल्याला तरी जाणून घेणं आवश्यक आहे. ते या अनेक सगळ्या तार्किक, कारण आपण म्हणतो ना भावनिक विचार की तार्किक विचार, तर मला वाटतं शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही तार्किक विचार करणं फार गरजेचं असतं, कारण त्यामागे तुमचं काहीतरी ध्येय इप्सित लपलेलं असतं आणि ते परिपूर्ण होण्यासाठी तुम्हाला या सगळ्या गोष्टी करणे गरजेचं आहे. असं होत नाही की तुम्ही काढलं आणि आम्ही ते मानलं. मानायला काय, तुम्ही अट्टाहास केला तर आम्ही मानणारच आहोत, शासनाच्या पुढे कोण जाऊ शकतं. पण तरी सुद्धा या सगळ्या गोष्टींचा विचार आपण करावा, हे आपल्या माध्यमातून मी शासनाला सांगू इच्छितो.
निश्चितच सर, खरं तर या निर्णयामुळे एकीकडून टीकेची झोड उठते, एकीकडून या निर्णयाचं स्वागत केलं जात आहे. यावर नेमकं पुढे काय फेरविचार केला जाईल का किंवा ही त्याची अंमलबजावणी नेमकी कशी केली जाईल हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आपण दोघे NDTV मराठीमध्ये आलात आणि इतकं सखोल आणि छान असं सोप्या शब्दात तुम्ही तुमची मतं मांडली, विश्लेषण केलं, त्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.